अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे. बिहारच्या पाटणा इथं झालेल्या अपघातात किमान 8 जण ठार, 5 जण गंभीर जखमी. आणि जम्मू काश्मीरमध्ये दल सरोवरात सुरू असलेल्या खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धेचा समारोप. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. दुसऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनाच्या निमित्तानं त्यांनी देशाला संबोधित केलं. गेल्या काही काळात अंतराळ क्षेत्रात भारतानं केलेल्या कामगिरीचा गौरवपूर्ण उल्लेख आणि भविष्यातल्या मोहिमांचं सुतोवाच करताना ते म्हणाले,
2 साल पहले ही भारत पहला ऐसा देश बना था जिसने चंद्रमा के साउथ पोल पर पहुंचने का इतिहास रचा। हम स्पेस में डॉकिंग, अनडॉकिंग की क्षमता रखने वाले दुनिया के चौथे देश भी बन गए हैं। जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा।
आर्यभट्ट ते गगनयान ही यावर्षीच्या अंतराळ दिवसाची मध्यवर्ती संकल्पना असून यात भूतकाळाचा आत्मविश्वास आणि भविष्याचा संकल्प आहे, असं ते म्हणाले. अंतराळ तंत्रज्ञान क्षेत्रातल्या देशाच्या प्रगतीमुळे सामान्य नागरिकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडत असून कृषी, मासेमारी, आपत्ती व्यवस्थापन, कनेक्टिव्हिटी इत्यादी क्षेत्रांमध्ये हे क्षेत्र मोठं योगदान देत आहे, असं प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. गेल्या 11 वर्षात अंतराळ क्षेत्रात केलेल्या विविध सुधारणांची माहिती त्यांनी दिली. या क्षेत्राची दारं खाजगी क्षेत्रासाठी उघडल्यामुळे सध्या 350 स्टार्टअप्स या क्षेत्रात काम करत आहेत, असं मोदी यांनी सांगितलं. पुढच्या 5 वर्षात अंतराळ क्षेत्रातले 5 युनिकॉर्न उभारायचे आणि प्रत्येक वर्षी 50 रॉकेट्सचं प्रक्षेपण करायचं ध्येय ठेवावं, असं त्यांनी सुचवलं. त्यासाठी या क्षेत्रात अत्याधुनिक सुधारणांची गरज असून त्या सुधारणा करण्याचा सरकारचा उद्देश आणि इच्छाशक्ती आहे, अशी ग्वाही प्रधानमंत्र्यांनी दिली.
चांद्रयान 2 मोहिमेतून मिळालेल्या माहितीच्या आधारे IIT MUMBAI तल्या विद्यार्थ्यांनी चंद्राच्या पृष्ठभागावर उपलब्ध असलेल्या रसायनांचे नकाशे तयार केले आहेत. इस्रोच्या मदतीनं देशभरातल्या IITंनी आयोजित केलेल्या स्पर्धेत IIT MUMBAI च्या विद्यार्थ्यांनी पहिलं स्थान पटकावलं. स्पर्धेत मिळालेल्या यशावर न थांबता या विद्यार्थ्यांनी यावर आणखी विस्तृत संशोधन केलं, ज्याचा उपयोग भविष्यातल्या चांद्र मोहिमांसाठी होणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया त्यांचे प्राध्यापक वरुण भालेराव यांच्याकडून.
चंद्रयान 4-5 मोहिमा जेव्हा जातील तेव्हा त्यांना कुठे उतरवावं, तिथे त्यांना काय प्रकारचा स्टडी करता येतील, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला चंद्राचे अतिशय हाय रेझोल्युशन मॅप्स असणं गरजेचं असतं. एरवी जे आपण ऑप्टिकल कॅमेराजनी जे चंद्राचे फोटो घेतले जातात त्यातनं तुम्हाला फक्त पृष्ठभाग कसा आहे तेच कळतं, पण तिथे कुठले एलिमेंट्स, कुठले रिसोर्सेस अवेलेबल आहेत हे जाणण्यासाठी ह्यांनी बनवलेल्या नवीन मॅप्सचं अतिशय महत्व आहे.
विद्यार्थ्यांनी केलेलं हे संशोधन प्लॅनेटरी सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित होण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे नकाशे आणि इतर माहिती IIT MUMBAI च्या वेबसाईटवर चांद्रयान नावानं उपलब्ध आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं हवामानाच्या स्थितीची अचूक माहिती देण्यासाठी एक भौगोलिक पोर्टल विकसित केलं असून त्याच्या मदतीनं शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचं अधिक प्रभावीपणे नियोजन करता येईल, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज सांगितलं. ते आज नवी दिल्ली इथं राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला दूरस्थ पद्धतीनं संबोधित करत होते. शेतकऱ्यांना सहाय्य करण्यासाठी भारतीय अंतराळ शास्त्रज्ञांनी दिलेल्या योगदानाची त्यांनी यावेळी प्रशंसा केली. अवकाश क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठी खुलं करणं ही गेल्या 11 वर्षांमधली सर्वात मोठी सुधारणा असल्याचं केंद्रीय अंतराळ राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी आज नवी दिल्ली इथल्या नेहरू तारांगणात आर्यभट्ट राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आर्यभट्ट गॅलरीचं उद्घाटन केलं. देशाच्या युवा पिढीला उत्सुकता जोपासण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. देशाची स्वप्न अत्यंत महत्त्वाकांक्षी आहेत, त्यामुळे लोकांची स्वप्न प्रत्यक्षात उतरायला मदत मिळेल, असं ते म्हणाले. भारत आणि अमेरिकेदरम्यान व्यापारविषयक वाटाघाटी अद्याप सुरू असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं Economic Times World Leaders Forum 2025ला संबोधित करत होते. देशातले शेतकरी आणि लघु उत्पादकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. अमेरिकेबरोबरच्या वाटाघाटींमध्ये भारताला आपल्या मर्यादांची स्पष्ट जाणीव असून देशहित लक्षात घेऊनच कोणताही निर्णय घेतला जाईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. अमेरिकेनं भारताच्या तेल आयातीवर निर्बंध लादले असले तरी सर्वात मोठा तेल आयातदार असलेल्या चीनला मात्र त्यामधून वगळल्याचं त्यांनी नमूद केलं.
सीबीआयनं आज MUMBAI त अनिल अंबानी आणि रिलायन्स कम्युनिकेशनच्या कार्यालयांवर छापे टाकले. स्टेट बँकेकडून कर्ज घेतलेल्या सुमारे 2900 कोटी रुपयांच्या कर्जाप्रकरणी MUMBAI त हे छापे पडले. 13 जून रोजी स्टेट बँकेनं रिलायन्स कम्युनिकेशनला दिलेलं कर्ज फसवणूक या श्रेणीत वर्ग केलं होतं. कर्जाच्या रकमेचा गैरवापर केल्याचा बँकेचा दावा आहे. 17,000 कोटींच्या कर्ज घोटाळा प्रकरणी काही दिवसांपूर्वी ईडीनं अनिल अंबानी यांचं कार्यालय आणि इतर ठिकाणी छापे टाकून काही वस्तू जप्त केल्या होत्या, तसंच त्यांची चौकशी केली होती. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमध्ये पाटणा इथं आज सकाळी झालेल्या अपघातात 8 जण मृत्युमुखी पडले तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. दानियावान इथल्या राज्य महामार्गावर ऑटोरिक्षाला ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झाला. अपघातातल्या जखमींना पाटणा इथल्या रुग्णालयात दाखल केलं आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीनगरच्या दल सरोवरात गेले 3 दिवस सुरू असलेल्या खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धेचा आज समारोप झाला. यात नौकानयन, कयाकिंग आणि कनोईंग या स्पर्धांचा समावेश होता. मध्य प्रदेशचा संघ 18 पदकं मिळवून प्रथम स्थानावर आहे. ओडिशा आणि केरळ अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहेत. MAHARASHTRA 2 पदकांसहित 8व्या स्थानावर आहे. भारतीय क्रीडा प्राधिकरण तसंच जम्मू आणि काश्मीर क्रीडा परिषदेतर्फे खेलो इंडिया उपक्रमाअंतर्गत प्रथमच या जलक्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्तराखंडमधल्या चमोली जिल्ह्यातल्या थरली तालुक्यात काल रात्री उशिरा झालेल्या मुसळधार पावसानंतर जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुसळधार पावसामुळे तुनरी नदीच्या पाणीपातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असून थरली बाजार परिसरातल्या काही भागांमधल्या घरांमध्ये पाणी आणि कचरा शिरला आहे. मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून येत्या 2 दिवसात राज्यातल्या अनेक भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. तामिळनाडू सरकारनं गुन्हेगारांना शिक्षा म्हणून समाजसेवेचे 16 प्रकारचे पर्याय देण्याच्या उपक्रमाला मंजुरी दिली आहे. त्यात रुग्णालयांची आणि शाळांची सफाई, ग्रंथालयांचं व्यवस्थापन, सार्वजनिक बागा, संग्रहालय आणि समुद्रकिनाऱ्यांची देखभाल इत्यादींचा समावेश असणार आहे. प्रत्येक गुन्हेगारांच्या शिक्षांचं स्वरूप आणि कालावधी न्यायालय ठरवणार असून त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी त्या त्या ठिकाणी पोलीस अधिकारी देखरेख करतील. CCPA अर्थात केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं चरबी किंवा वजन कमी करण्याचा दावा करून दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकाशित केल्याबद्दल एका सौंदर्य प्रसाधन कंपनीवर 3 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. अशा बनावट जाहिराती ग्राहकांसाठी अन्याय असल्याचं ग्राहक व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.
जीएसटी परिषदेची 56वी बैठक येत्या 3 आणि 4 सप्टेंबर रोजी नवी दिल्लीत होणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गगनयान मोहिमेसाठी आवश्यक असलेलं तंत्रज्ञान भारत वेगाने विकसित करत असून लवकरच गगनयान अंतराळात झेपावेल, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. स्टेट बँक कर्ज फसवणूक प्रकरणी अनिल अंबानी यांच्याशी संबंधित आस्थापनांवर सीबीआयचे छापे. बिहारच्या पाटणा इथं झालेल्या अपघातात किमान 8 जण ठार तर 5 जण गंभीर जखमी. आणि जम्मू काश्मीरमध्ये दल सरोवरात सुरू असलेल्या खेलो इंडिया जलक्रीडा स्पर्धेचा समारोप. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.